जय जिजाऊ. संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं कालपासून धरणे आंदोलन चालू आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, परंतु या आंदोलनाला आज दुसरा दिवस चालू असताना सुद्धा या पंचायत समिती मंठा मधील जे काही गट विकास अधिकारी आहे, या गट विकास अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची कुठलीही दखल घेतली नसल्यामुळं काल आम्ही पंचायत समिती त्याचबरोबर पोलीस स्टेशनला या पद्धतीनं कळवलं होतं, जर या धरणे आंदोलनावर आपण कोणताही निर्णय नाही घेतला तर आज रोजीपर्यंत नऊ वाजेपर्यंत या आंदोलनावर तुम्ही निर्णय नाही घेतला तर याच पंचायत समितीसमोर या धरणं आंदोलनाचं रूपांतर आमचे सहकारी या संभाजी ब्रिगेडचे तालुका सचिव शिवश्री आसाराम झोल साहेब हे आमरण उपोषणाला आज रोजी नऊ वाजल्यापासून बसणार आहोत. त्या पद्धतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याचाच आज प्रारंभ आम्ही नऊ वाजल्यापासून या तालुक्याचे तालुका सचिव आसारामजी झोल हे आमरण उपोषणाला बसणार आहेत. जोपर्यंत संभाजी ब्रिगेडच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तोपर्यंत हे जे काही आमरण उपोषण आहे ते आमरण उपोषण चालू असणार आहे. म्हणून जे काही इथलचे गटविकास अधिकारी आहेत या गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ ज्या काही संभाजी ब्रिगेडच्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मार्गी लावाव्यात, अथवा संभाजी ब्रिगेडला किंवा संभाजी ब्रिगेडची जी काही या संपूर्ण महाराष्ट्राला परिचित अशी जी काही स्टाईल आहे त्या संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं यांना शंभर टक्के धडा शिकवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड मंठा स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ.